असंसर्गजन्य व्याधींमध्ये कर्करोगाचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात दोन ते सहा मे या कालावधीत कॅन्सर डायग्नॉस्टिक व्हॅनमार्फत झोपडपट्टी विभागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचे मुख कर्करोग, स्तन कर्करोग व गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करण्यात आली. यामध्ये तीस वर्षावरील महिला व पुरुषांची तपासणी करण्यात आली असून तीनशे वीस जणांनी मुख कर्करोग तपासणी, एकशे शहाऐंशी जणांनी स्तन कर्करोग तपासणी, एकशे त्र्याऐंशी जणांनी गर्भाशय मुख कर्करोग तपासणी करून घेतली. एकूण सहाशे एकोणनव्वद नागरिकांनी या तपासणीचा लाभ घेतला. चार फेब्रुवारी या जागतिक कर्करोग दिनाचं औचित्य साधून आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कॅन्सर डायग्नॉस्टिक व्हॅनचं उद्घाटन मुंबईमध्ये केलं होतं. ही व्हॅन संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार असून दोन ते सहा मे या कालावधीत ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात या व्हॅनमार्फत तपासणीचा दौरा आयोजित करण्यात आला होता. दोन मे रोजी रोजा गार्डनिया नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये व्हॅनचं उद्घाटन ठाणे महानगरपालिका उमेश बिरारी, वैद्यकीय आरोग्य अधिकारी चेतना नितील व माता व बालसंगोपन अधिकारी वर्षा हेमंत ससाणे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.